नमस्कार मंडळी, मंडळी प्रथमतः आपल्या रॉयल गोष्टी यूट्यूब चॅनलवर तुमचं हार्दिक स्वागत. मंडळी, आज निमसोड येथे बैलगाड्यांच्या जंगी शर्यती मैदान पार पडत आहे. मंडळाच्या निमसोड मैदानामध्ये बैलगाडी शर्यत क्षेत्रामधले भरपूर काही टॉप नामांकित नंदी आलेला आहे. त्यामुळे आपल्याला प्रत्येक गटामध्ये चांगलाच जबरदस्त आणि काटाकीर लढती बघायला मिळत आहे. मंडळाच्या निमसोड मैदानामध्ये एक गट क्रमांक 3मध्ये चांगली जबरदस्त आणि काटाकीर आणि डोळ्याचे प्राण फेडणारी लढत झाली. निमसोड मैदानामध्ये त्या गट क्रमांक 3मध्ये सर्व टॉपच्याच गाड्या होत्या. म्हणजेच तांबेकरांचा सर्जा होता आणि त्याच्यासोबत रणजित सर निंबाळकर यांचा आणि विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा सर्जा होता आणि यांच्याच विरुद्ध सावकार आणि सर्जा होता. दोन्ही गाड्यामध्ये काटाकीर आणि चांगली जबरदस्त लढत झाली. नक्की निकाल कोणाला दिला आजच्या निमसोड मैदानामध्ये गट क्रमांक 3चा व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर माहिती डिटेलमध्ये आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. तर चला या मग मंडळी, आजच्या निमसोड मैदानामध्ये गट क्रमांक 3मध्ये जी चांगली जबरदस्त आणि डोळ्याचे प्राण फेडणारी आणि काटाकीर लढत झाली, त्या लढतीचा निकाल घेतला सावकारने आणि सर्जाने. म्हणजेच सावकारने आणि सर्जाने निकाल घेतला रणजित सरांच्या आणि विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांच्या सर्जाची आणि तांबेकरांच्या सर्जाची गट क्रमांक 3मध्ये हार झाली कालांतराने आणि सर्जा आणि सावकार हे सेमीला पात्र झाले. गट क्रमांक 3मध्ये तुम्ही बघू शकता कशी जबरदस्त लढत झाली आणि कशी काटाकीर लढत झाली. व्हिडिओबद्दल तुमचं मत नक्कीच कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करायला विसरू नका आणि अशाच नवनवीन बैलगाडी शर्यत क्षेत्राविषयी अपडेट तुम्हाला पाहिजे असेल तर चॅनलला एक नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. भेटू लवकरच असे एक नवीन व्हिडिओमध्ये.